पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी सरासरी सत्तर टक्के मतदान. पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आठ गट व पंचायत समितीच्या सोळा गणांसाठी तीनशे नऊ मतदान केंद्रावर आज सायंकाळपर्यंत सुमारे सत्तर टक्के मतदान झाले आहे. तालुक्यातील करकंब येथे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती, ती वगळता सर्व ठिकाणी शांततेत मतदान पार पडले. पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आठ गटामध्ये तसेच पंचायत समितीच्या सोळा गणांमध्ये एकूण एकशे सोळा उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीमध्ये बंद झाले आहे. कार्यकर्त्यांचे व उमेदवारांचे अथक परिश्रम सोमवारी मतमोजणी दरम्यान दिसून येणार आहे. तालुक्यातील अनेक मतदान केंद्रावर महिलांसह ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत होती. सकाळी शांततेत मतदान सुरू होते, तर दुपारी चार वाजेपर्यंत पन्नास टक्के मतदान झाले होते. मतदानाच्या अखेरच्या वेळेपर्यंत पंढरपूर तालुक्यात तीनशे नऊ मतदान केंद्रावर एकूण अडुसष्ट पॉईंट एकावन्न टक्के इतके मतदान झाले आहे. यामध्ये एक लाख चार हजार सातशे पंचावन्न पुरुष मतदार तर ब्याण्णव हजार दोनशे बावीस महिला मतदार असे एकूण एक लाख शहाण्णव हजार नऊशे सत्याहत्तर मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. पंढरपूर तालुक्यातील करकंब गटामध्ये सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी स्वतः भेट देऊन पेट्रोलिंग केली होती. परंतु तेथील मतदान केंद्रावर ज्या व्यक्तींचे मतदान नाही अशा व्यक्तींनी येऊन पोलिंग एजंटला न बोलावल्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. परंतु परिस्थितीचे गांभीर्य पाहून पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून सर्वांना मतदान केंद्राबाहेर काढल्यानंतर परिस्थिती शांत झाली होती. तालुक्यातील इतर ठिकाणी मात्र सर्वत्र शांततेत मतदान पार पडले.